मनसे आणि उबाठा शिवसेना ही एकत्र येण्याची चर्चा अनेक दिवसांपासून चालू आहे आणि राजकीय वर्तुळात खूप मोठी चर्चेला उधाण आलेलं आहे. या संदर्भात अमरावती जिल्ह्यातील शिवसैनिक आणि मनसे कार्यकर्त्यांनी एकत्र येण्याची इच्छा जाहीर केलेली होती. यामध्ये सर्व माजी खासदार अनंतराव गुढे तर सुधीर सूर्यवंशी सहसंपर्क नेता यांनी सुद्धा हे दाखवलेला होता आणि आज मनसे आणि शिवसेना कार्यकर्ते जर राज्यात एकत्र आले तर राजकारणाचं कोणत्या दिशेने जाईल यासाठी सर्व राजकीय पक्ष हे पक्षामध्ये एक हलचल निर्माण झालेली आहे. त्या संदर्भात आता नुकतंच पाच तारखेला उबाठा शिवसेना आणि मनसे हे एकत्र येणार आहे आणि मोठं अधिवेशन मुंबईला होणार आहे आणि आपल्यासोबत मनसेचे तालुका प्रमुख आपल्यासोबत जुळलेले आहे आणि मनसे तालुका प्रमुख आपण थेट संवाद साधणार आहे. काय भाऊ चर्चा चालू आहे राज्यामध्ये, मनसे आणि उबाठा एकत्र येणार आहे आणि या संदर्भात संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये हलचल निर्माण झाली आहे की एकत्र आले तर कुठेतरी मोठं हे होणार आहे. काय सांगाल या संदर्भात आपण मनसेचे तालुका प्रमुख आहे?
हिंदी सक्तीविरोधात सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पाच तारखेला मोर्चाचे आयोजन केले होते व सन्माननीय उद्धवजी साहेब यांना सुद्धा त्यांनी निमंत्रण दिलं. या मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही भावंड गेल्या वीस वर्षापासून एकत्र येणार आहेत पाच तारखेला. हे सर्व आमच्या मनसैनिक व शिवसैनिकांच्या मनातील बाब होती की बा दोन्ही भावंड एकत्र यावे. आज रोजी आम्ही दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन भाऊ लवटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता तसेच पाच तारखेला आम्ही दर्यापूर व अंजनगावातील शिवसैनिक व मनसैनिक आम्ही सोबतच मुंबईला जो मेळावा होत आहे, विजय उत्सव होत आहे, त्याकरिता आम्ही सहभागी होणार आहे. सन्माननीय आमदार साहेब, आमचे मित्र विकासदादा वगैरे सर्व आम्ही मनसे आणि शिवसैनिक सोबत जाणार आहे.
आपण बघतो आहोत की मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसे आणि शिवसेना जर एकत्र आली तर मराठी माणसाचा व्होट बँक हा डायव्हर्ट होणार नाही आणि बहुसंख्यांना तिथं सत्ता बसू शकते. काय सांगता?
निश्चितच हे जर समीकरण जर जुळले तर या महाराष्ट्राचं समीकरण पूर्णतः वेगळं होणार आहे. या दोन भावंडांची जर ताकद एक जर झाली तर महाराष्ट्रावर सत्ता काबीज केल्याशिवाय मराठी माणूस राहणार नाही. हा सन्माननीय राजसाहेब व उद्धव साहेबाचाच विजय राहणार नसून हा सर्व एक सर्वसामान्य मराठी माणसाचा हा महाराष्ट्राचा विजय राहणार आहे. आमच्या मनसैनिक व शिवसैनिकांची इच्छा अशी आहे की दोन्ही भावंडांनी एकत्र यावे.
आपल्यासोबत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माजी आपल्यासोबत आहे विकास भाऊ येवले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय भाऊ, हे जर मनसे शिवसेना एकत्र आली तर काय होणार आहे नेमकं?
निश्चितपणानं या महाराष्ट्रात मराठी माणसाला न्याय देण्यासाठी आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि मनसेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे दोघंही भावंडाची जी मतं आहेत किंवा विचार आहेत कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे या दोघांनीही कधी फळाची आशा न करता नेहमी आपलं काम केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं ही पारावलेली दोन्ही नेते आहेत आणि ही नेते जर एकत्र आली तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला आणि या महाराष्ट्रातील तमाम दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल आणि मराठी माणसाच्या सर्व प्रश्नांना उजाळा मिळेल आणि मराठी माणूस हा समृद्ध आणि चांगल्या ताठमानेनं मुंबई आणि इतर सर्व ज्या महाराष्ट्रातले मुख्य जिल्हे आहेत, मुख्य शहर आहेत, ग्रामीण भागातली जनता आहे, हे मुख्य प्रवाहात येण्याचं काम केवळ उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे करू शकतील आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतील ही आम्हाला नक्की खात्री आहे. आणि आम्ही ज्याप्रमाणे पहिलेही एकत्र होतो आणि भविष्यात शिवसेनेचे शिवसैनिक आणि मनसेचे मनसैनिक हे एकत्र आहे राहू यात काही शंका होणार नाही. म्हणून कृपया माझी तमाम सर्व नेत्यांना, शिवसेनेच्या नेत्यांना, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना आणि मनसेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांना आणि त्यांच्या सर्व नेत्यांना विनंती आहे की त्यांनी मराठी माणसाचा खऱ्या अर्थाने विचार करून मराठी माणसाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी एकत्र यावे, एवढंच मी बोलतो आणि त्यांना भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो.
काय सांगा दादा, नगरपालिका निवडणुका जिल्हा परिषदांतर एकत्र आले तर चित्र वेगळं होऊ शकते.
एकत्र येणार आम्ही नाही ठरवू शकत, एकत्र ते आमचे वरचे वरिष्ठ ठरवतात. आता फक्त आम्ही पाच जुलैला जो आमचा एकत्रित मोर्चा आहे त्यासाठी नियोजन करण्याचं ठरवलेलं आहे.
पाच तारखेला मुंबईला मोठं अधिवेशन आहे त्यांचं वाला.
अधिवेशन नाही, जल जल्लोष जल्लोष आहे, जल्लोष आहे.
हा भाऊ थेट. अच्छा अच्छा अच्छा.
त्यासाठी आम्ही अंजनगाव, दर्यापूर मतदार सर्व उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक व महाराष्ट्र सैनिक आम्ही सोबत जाणार आहोत.
काय सांगाल सरपंच साहेब?
महाराष्ट्राच्या हितासाठी राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे जर एकत्र येत असतील आणि महाराष्ट्र मराठी भाषेचा हिंदुत्वाचा हा मुद्दा हा शिवसेनेचा असल्यामुळे आणि शिवसेना याला धरून ठेवल्यामुळे शिवसेना आणि उद्धवसाहेब राजसाहेब यांनीच हा मुद्दा उपस्थित केला बाळासाहेबांच्या प्रेरणास्थानाने आणि यांचं एकत्र येण्याकरता महाराष्ट्र उभारण्यात येईल.
आपण बघतो शिवसेना आणि मनसे कार्यकर्ते आपल्यासोबत जुळलेले होते. आज दर्यापूर मतदारसंघाचे आमदार रावते यांचा अभिष्टचिंतन सोहळा होता आणि आज शुभेच्छा देण्यासाठी मनसेचे पदाधिकारी सुद्धा इथे आलेले होते आणि आज त्यांनी सांगितलं आहे पाच तारखेला मोठा मेळावा त्यांचा तिथे आहे आणि मनसे आणि शिवसेना मोठ्या संख्येने तिथे मुंबईला जाणार आहे आणि या एकत्र जर आली तर निश्चितच मुंबई महानगरपालिका, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, या निवडणुकीमुळे निश्चितच परिणाम होणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी व्होटांचा एक गट्टा होत एका साईडला पडणार आहे. त्यामुळे निश्चितच बहुमतांनी महानगरपालिका ही मनसे आणि शिवसेना ताब्यात जाणार आहे आणि शिवसैनिक आणि मनसे सैनिकांनी आपली इच्छा जाहीर करून सहारा समाजाच्या माध्यमातून मांडली आहे. सहारा न्यूजसाठी नीरज भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.